नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Uttam sheti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघा, राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत या ठिकाणी शासनाचा निर्णय आलेला आहे. बघा, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग. बघा, अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान, इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येत असते. शासन निर्णय महसूल व वन विभाग या ठिकाणी सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष दर विहित करण्यात आलेले आहे. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्तींव्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदा अन्वये यावेळी अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक बावीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सतत पाऊस व नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली आहे. खरीप दोन हजार पंचवीस व यापुढील कालावधीकरिता केंद्र राज्य शासनाने अधु अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे आ झालेल्या शेती पीक नुकसानीबाबत द्यावयाचे निविष्ट अनुदानाचे दर व निकष शासन निर्णय दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीसप्रमाणे देय राहील असा निर्णय दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आलेला आहे. त्यानुसार दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयातील निकष व दर यानुसार विभागीय आयुक्त यांनी निधी मागणीचा प्रस्ताव संदर्भ क्रमांक चार ते सात येथील पत्रान्वये माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केला होता. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आज आलेला आहे. बघा, शासन निर्णयाने काय घेतलेला आहे तर शासनाने बघा सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार रुपये इतका मोठा निधी शासनाने या ठिकाणी मंजूर केलेला आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शवल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पुनर्नियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यान्वयन अकरा यांनी हा निधी वितरित करावा. या ठिकाणी चोवीस एक दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. सोबतच्या परपत्रामधील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत निर्णयानुसार कार्यवाही करावी, या ठिकाणी शासनाने आदेश दिलेले आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, एकदम थोडासा दिलासादायक या ठिकाणी बातमी आहे. आपलं नुकसान तर झालेलंच आहे, त्याला तर काही पर्याय नाही, परंतु नुकसान झालेल्यासाठी शासनाने जी काही एवढा मोठा या ठिकाणी निधी दिलेला आहे त्या ठिकाणी आपण शासनाची निश्चितच या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करून त्यांचे आभार आपण या ठिकाणी मानू शकतो. बघा, सदर निधी निधीतून करण्यात येत असलेल्या खर्चाचे लेखे निधी आर्हित करण्यात येणाऱ्या कार्यालयाच्या स्तरावर ठेवण्यात यावे व कार्य व करण्यात आलेल्या खर्चाचा कोषागार कार्यालय व लेखा व महालेखापाल कार्यालयाशी नैसर्गिक त्रैमासिक ताळमेळ घेण्यात यावा व उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी खर्च पडल्यानंतर तातडीने निधीची उपयुक्तता प्रमाणपत्रे संबंधिताकडून प्राप्त करून घेऊन एकत्रितरित्या शासन सादर करण्याची जबाबदारी विभागीय आयुक्त यांची राहिलेली आहे या ठिकाणी आहे. बघा, सदरचा खर्च आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये उपलब्ध असलेल्या निधीमधून पुनर्नियोजनाद्वारे उपलब्ध केलेल्या निधीतून खर्च करण्यात यावा या ठिकाणी शासनाने सर्व काही या ठिकाणी आदेश दिलेले आहे. बघा, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून त्याचा संकेतांक क्रमाने या ठिकाणी पुढील प्रमाणे आहेत. बघा, या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला बघा, दिवाळीपूर्वी जवळपास दिवाळीला ही मदत या ठिकाणी येणार आहेत. या ठिकाणी विभाग दिलेले आहे बघा, त्या ठिकाणी त्यांनी दोन हेक्टर मर्यादा आहे, याची दोन हेक्टरपर्यंत मर्यादा आहे. त्या ठिकाणी नागपूर विभाग आहे, एकूण विभागीय आयुक्त नागपूर आहे, खालील एकूण विभागीय आयुक्त अमरावती, एकूण विभागीय आयुक्त पुणे, एकूण विभागीय आयुक्त नाशिक, एकूण विभागीय आयुक्त कोकण. बघा, या ठिकाणी हा संपूर्ण जी आर या ठिकाणी आहे. तर अत्यंत दिलासादायक बातमी आहे. बघा, तुम्ही बघा आणि इतर शेतकऱ्यांना परत माहिती शेअर करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.